मधुर मिलन सनई चौघड्यांच्या मंजुसरात आणि वाद्यांच्या गजरामध्ये नवजीवनात केलं जाणारं पदार्पण. सासर आणि माहेर या दोन नात्यांचे मंगळसूत्रामध्ये पवित्र केली जाणारी गुंफण. आणि यासाठीच हवा आहे आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि शुभेच्छांची सुखद रम्य पाखर. चिरंजीव विनय व चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी साक्षी या वधूवरांचा हा आनंदाचा सोहळा, शिव आणि शक्तीचं मिलन करणारा हा सोहळा. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक वाटी शिवाची आणि दुसरी वाटी शक्तीची. शिवाची वाटी माहेराची, त्याच्यामध्ये हळदीचं हे वाटी भरून, आणि शक्तीची वाटी म्हणजे कुंकुवाची, या वाटीमध्ये कुंकू भरून या दोन वाट्यांना एकत्र करणार हे मंगळसूत्र, दोन जीवांना एकत्र करणार हे मंगळसूत्र, दोन परिवारांना एकत्र करणार हे मंगळसूत्र. आणि अशा मंगळसूत्राची पवित्र गुंफण असणारा हा विवाहाचा सोहळा. आणि यासाठीच यावं हेच आग्रहाचं निमंत्रण चपने परिवाराचं आणि लिंगे परिवाराचं. मी निवेदक प्रशांत माळी आटपाडी आवाज ऋणानुबंध जोपासणारा आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपण सर्वांनी या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावे हीच आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.